सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरा श्री तुळजाभवानी नियोजित मंदिराचं भूमिपूजन, श्री ष.ब. शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांची उपस्थिती. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर सात येथे शिंदे खामकर मळा या ठिकाणी महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मंदिराचं नियोजित जागेत श्री ष.ब. शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी हिरेमठ संस्थान बेळंकी यांच्या हस्ते आज गुरुवारी दिनांक सात ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी मान्यवरांच्या उपस्थितीत पूजा अर्चना करत श्रीफळ वाढून भूमिपूजन करण्यात आलं.
यावेळी तुळजाभवानी चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूरचे सर्व पदाधिकारी, भागातील नागरिक, महिला व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.